नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या जीवन एक रंगमंच या चॅनलवर. आज आपल्या रंगमंचावर तुम्हाला तरुणाईच्या आयुष्यातील एक नवीन पैलू पाहायला मिळणार आहे. college life Miss करताय? तर मग हे नक्की ऐका. पुन्हा एकदा कॉलेजमधले ते जुने दिवस, दंगा मस्ती, एकतर्फी प्रेम, मित्र मैत्रिणी साऱ्यांची आठवण होईल आणि क्षणभर कॉलेजमध्ये असल्याचा आभास होईल. चला तर मग मित्रांनो, हे कॉलेजमधले दिवस पुन्हा आठवूया. कॉलेजच्या आठवणींची ही सुंदरशी कविता. आपल्या सर्वजणींमध्ये भरपूर प्रॉब्लेम असायचे. कुणाचं काय चालायचं तर कुणाला काहीतरी करायचं आणि म्हणून एकीमुळे सगळ्यांना बोर करायचं. कोणाचा जीव कशात अडकलेला तर कुणाला काहीतरी पाहायचं असायचं, कुणाला काही वाचायचं तर कुणाला काहीतरी खायचं, कुणाचं काहीतरी हरवलं म्हणून सगळ्यांनी शोधायचं, तुझ्या माझ्या हातात होतं म्हणून एकमेकींनाच भांडायचं, जिच्याकडे ते सापडलं म्हणून तिच्यावर सर्वांनी चिडायचं, तिची कुणी बाजू घेत एकीच्या चुकीमुळे एकमेकींच्या भांडणात पुन्हा पडायचं, भांडता भांडता कोणीतरी मध्येच तोंड मारायचं म्हणून सर्वांनी हसायचं आणि हसण्यामुळे सगळ्या वर्गाला डिस्टर्ब करायचं. शेवटी सगळं विसरून पुन्हा एकत्र यायचं. आपल्याला असं वागायचं नाही असं म्हणता म्हणता पुन्हा तेच करायचं. तू माझ्या बाजूला, मी तिच्या बाजूला बसायचं आणि म्हणता म्हणता कॉलेज सुटून जायचं, कॉलेज सुटून जायचं. धन्यवाद मित्रांनो. माझी आजची ही कविता तुम्हाला कशी वाटली? नक्कीच कॉलेजची आठवण आली असेल ना? मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you friends, thanks for watching.